नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे मूग बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी आवक आलेली चारशे एकाहत्तर क्विंटल, जास्तीचा दर आहे आठ हजार तीनशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली दोनशे चाळीस क्विंटल, जास्तीचा दर आहे आठ हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी आवक आलेली एक्कावन्न क्विंटल, जास्तीत दर आहे आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी आवक आलेली दोनशे पाच क्विंटल, जास्तीचा दर आहे आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल.